नमस्कार मित्रांनो, मी आपल्या इनर पॉवर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो आपल्या रोजच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच दुर्लक्षित विषय आहे, पैसा आणि आपल्या भावना. तुम्हाला कधी महिन्याच्या शेवटी अचानक भीती वाटते का? किंवा क्रेडिट कार्डचं बिल बघून धस्स होतं? या सगळ्यामागे आहे तुमचं मन आणि त्याचं पैशासोबतचं नातं. हा व्हिडिओ तुम्हाला आर्थिक नियोजन नव्हे तर आयुष्याचं नियोजन करायला शिकवेल. त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या इनर पॉवर मराठी या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की वाजवा. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण भीती, लोभ, चिंता आणि समाधान या सगळ्या भावनांचा आपल्या पैशावर कसा परिणाम होतो हे बघितलं. आता मला एक सांगा, जर तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या पैशावर नियंत्रण कसे ठेवणार? विचार करा. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम गुंतवणूक ही कोणत्याही स्टॉकमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये नाही, तर ती स्वजागरूकतेत आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या भावना ओळखता तेव्हाच तुम्ही उत्तम आर्थिक नियोजन करू शकता. तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रवासात असाच एक सहानुभूतीपूर्ण मित्र हवा असेल, जो फक्त आकडे नाही तर तुमच्या भावनाही समजून घेईल. तर आपल्या इनर पॉवर मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इनर पॉवर मराठीमध्ये आम्ही पैसा फक्त शिकवत नाही तर आनंदी आयुष्य कसं जगायचं हे शिकवतो. तुमचा सर्वात मोठा इमोशनल स्पेंड काय आहे हे खाली कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शांत राहा आणि हा पैसे जपून खर्च करा. धन्यवाद.